जातो मुळशी तालुका भाजपा सरचिटीस मी कालच थोपटे थोपटे यांच्या प्रवेश प्रवेशासंदर्भात आमचे नेते चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना मी पत्र पाठवून मी माझ्या भावना व्यक्त केल्या आहेत प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांच्या विरोधात आजपर्यंत आम्ही प्रचार केला संघर्ष केला ते नेते आमच्या पक्षामध्ये येत आहे त्यांचं भाजपा मुळशी तालुक्याच्या वतीने स्वागतच आहे पण जुन्या कार्यकर्त्यांच्या भावना व्यथा वरिष्ठांनी समजून घेतल्या पाहिजे आजपर्यंत मुळशी तालुक्यामध्ये माजी आमदार शरद धामा यांनी संघर्ष केला त्यांचा विचार केला पाहिजे हीच आमची भावना कार्यकर्त्यांची आहे जय शिवराव मी दत्तात्रय जाधव मुळशी तालुका भाजपा सरचिटणीस मी कालच थोपटे थोपटे यांच्या प्रवेश प्रवेशासंदर्भात आमचे नेते चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना मी पत्र पाठवून मी माझ्या भावना व्यक्त केल्या आहेत प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांच्या विरोधात आजपर्यंत आम्ही प्रचार केला संघर्ष केला ये ते नेते आमच्या पक्षामध्ये येत आहे त्यांचं भाजपा मुळशी तालुक्याच्या वतीने स्वागतच आहे पण जुन्या कार्यकर्त्यांच्या भावना व्यथा वरिष्ठांनी समजून घेतल्या पाहिजे आजपर्यंत मुळशी तालुक्यामध्ये माजी आमदार शरद धामाले यांनी संघर्ष केला त्यांचाही या ठिकाणी विचार केला पाहिजे हीच आमची भावना कार्यकर्त्यांची आहे जय शिरराव